या परिसरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन म्हणण्यापेक्षा लोकार्पण आणि काही कामांचं भूमिपूजन करण्याकरता आपण काही वेळापूर्वी श्रीमंत रामराजे साहेब, आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब यांच्या आणि आपल्या सर्वांच्याच या ठिकाणी उपस्थित असणारी सर्वच मान्यवरांच्या हस्ते आपण त्या ठिकाणी लोकार्पण आणि भूमिपूजन समारंभ घेतला. या ठिकाणी यांच्या हस्ते आपण हा सर्व कार्यक्रम घेतला ते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्याचप्रमाणे आमदार दीपकरावजी चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित असलेले श्री मिलिंदप्पा नेवसे, त्याचप्रमाणे नितीन भैया भोसले, आपल्या भागाच्या नगरसेवक नगरसेविका श्री किशोरसिंह नाईक निंबाळकर व सौ प्रगतीताई कापसे, सौ दीपालीताई निंबाळकर, जालिंदर जाधव, सुनीलभाऊ मठपती, चंदूतात्या शिंदे, सुरज जाधव, वस्ताद सलीम शेख, सलीमभाई शेख, सनी आयवळे, बाळासाहेब मेटकरी, विक्रम जाधव, अनिल जाधव, अनिल भाऊ जाधव, कल्याणराव जाधव देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. उमेश नाईक निंबाळकर, अभिजित जानकर, अभिजित निंबाळकर, सत्यजित भैया घोरपडे, अभिजित कुमठेकर, संग्राम पवार, सुजित कापसे, रोहित शिंदे, गणेशराव धायगुडे, शुभम पवार. आता सर्वांची नावं घेत नाही, माफ करा, आता सर्वच या परिसरामध्ये परिचित असतात. आपण उपस्थित असणारे सर्वच या परिसरातील बंधू आणि भगिनी, उपस्थित असणारे सर्व पत्रकार, या ठिकाणी या परिसरामध्ये जिथं आपण सर्वजण ही सभा घेतोय याचं थोडंसं आपण मागचं स्वरूप जर आठवलं आणि आत्ताचं स्वरूप याच्यामध्ये काही फरक पडलाय का? शनिबागेच्या परिसरामध्ये पूर्वीची जी काही शनिबाग होती आणि आत्ता जी काही शनिबाग आहे याच्यामध्ये सर्वसाधारण कुणाच्याही लक्षातील अत्यंत आमूलग्राह्य बदल अशा प्रकारचा झालेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. जिथं बसलोय ती ही परिस्थिती तर संपूर्ण फलटणमध्ये सातत्याने गेल्या तीस वर्षापासून श्रीमंत रामराजे साहेबांचा एकच ध्यास जर कुठला असेल तर पहिला होता की फलटण तालुक्याला त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी द्यायचं.
फलटण तालुक्याला देता देता कृष्णा खोऱ्याची स्थापना होऊन संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागाचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागलेला आज आपल्याला दिसतो. फलटण तालुक्यामध्ये औद्योगिकरण करायचं, कमींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये फलटण तालुक्यामध्ये औद्योगिकरण झालं आणि त्यानंतर सातत्याने फलटण शहराचा विकास एवढाच ध्यास त्या ठिकाणी रामराजे साहेबांनी अहोरात्र त्या ठिकाणी घेतला आणि त्यामुळं अनेक योजना या ठिकाणी मार्गी लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. अनेक मंडळी उठून उभी राहतात, म्हणतात काय केलं तीस वर्षात. फलटण शहरामध्ये किती कडक उन्हाळा असला, किती दुष्काळ असला तरी पाण्याची टंचाई कधी जाणवली आहे का, याचं उत्तर मला. आणि याचं कारण काय? या ठिकाणी नितीन भैया आहेत, त्यांच्या आजोबांनी त्या काळी एक पाणी योजना केली होती, स्वर्गीय बापूंनी योजना केली. त्यावेळची फलटणची लोकसंख्या लक्षात घेता ती त्यावेळेला पुरेशी होती, परंतु एकंदरीत ही वाढती लोकसंख्या विचारात घेऊन अत्यंत दूरदृष्टीने आज जी फलटण तालुक्याची, फलटण शहराची जी काही पाण्याची योजना राबवण्यात आली त्याचा जर विचार केला तर फलटणची लोकसंख्या ह्याच्या आणखी सव्वापट दीडपट झाली तरी सुद्धा ही पाणी पुरवठा योजना पुरू शकते. अशा प्रकारची योजना करण्यामध्ये त्या ठिकाणी रामराजेंनी दूरदृष्टी टाकून दाखवून त्या ठिकाणी उचललेलं पाऊल आपल्याला हे मान्य करावंच लागेल. काहीच केलं नाही, पाणी कसं मिळते ह्याचा विचार. शैक्षणिक दृष्ट्या फलटण तालुका किती प्रगत झालाय, आपल्याकडं कोणत्या प्रकारचं कॉलेज आज फलटणमध्ये नाही. शिक्षण क्षेत्रामध्ये प्रत्येक क्षेत्र प्रत्येक विविध शाखेमध्ये शिक्षण घेण्याची सोय आज फलटण शहरामध्ये झालेली आपल्याला दिसून येते. आता या परिसरामध्ये आजचा जो आपण काही विकासाची कामं घेतली, सातत्याने गेल्या चार पाच वर्षामध्ये सातत्याने कधी नव्हे तेवढ्या प्रमाणामध्ये परिसरामध्ये पाऊस होत होता, बाणगंगा नदीला पूर येत होता, पुराचं पाणी शनीनगरमध्ये शिरत होतं. त्या ठिकाणी रिटेनिंग वॉल बांधायला पाहिजे हा दूरदृष्टी ठेवली. रिटेनिंग वॉलमुळे यावेळेला कितीतरी त्याचा फायदा पाणी न येण्यामुळे त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. पुलाचं आपण या ठिकाणी उद्घाटन घेतलं, त्या पुलाचा किती फायदा झाला हे आपल्याला दिसून येतं. ही कामं लहान मोठी होतच राहिली आहे. शाळेचा प्रश्न होता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक शाळा त्या ठिकाणी होती, आज अत्यंत सुसज्ज इमारत त्या ठिकाणी आपल्याला उभी राहिलेली दिसते. आणि एकंदरीत आमदार साहेब हे म्हटले, करोडो रुपये फलटणसाठी आणले, करोड करोडो रुपये होते. त्या ठिकाणी सत्ता बदलल्यानंतर काही कामं त्या ठिकाणी अक्षरशः पत्र देऊन ती कामं रद्द करण्यात आली. ग्रामीण भागातली अनेक कामं रद्द करण्यात आली. विशेष म्हणजे जी कामं विधिमंडळामध्ये बजेटमध्ये मंजूर झाली होती ती कामं सुद्धा थांबवावीत म्हणून तशा प्रकारचं पत्र देण्यात आलं. पंचवीस पंधरा तर दिलंच दिलं. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, ही जी कामं होणार होती फलटण तालुक्यामध्येच होणार होती. फलटण तालुक्याच्या प्रमुख रस्त्याची कामं असतील, फलटण तालुक्यामध्ये प्रमुख पुलांची कामं असतील की ज्या पुलांवरून आणि रस्त्यांवरून सगळ्याच विचाराची सगळ्याच पक्षाची लोक जाणार आहेत. काय फक्त रामरायांच्या विचाराची आमच्याच विचाराची जाणार, सगळ्याच विचाराची जाणार. कामं मंजूर झालेली एकदा मंजूर झालेले रद्द झाल्यावर परत पैसे मिळत नाही, ती परिस्थिती आज फलटण तालुक्यामध्ये येऊन घातलेली आहे. जवळपास साठ कोटीची कामं तुमची पीडब्ल्यूडी मार्फत मंजूर होती, विधिमंडळाने मंजूर केलेली कामं त्या ठिकाणी रद्द करण्याचा प्रयत्न चालू आहे. आमदार साहेबांना कोर्टात जावं लागलं. ही फलटण तालुक्याची आजची परिस्थिती. हे सर्व होत असताना मला फक्त एकच प्रश्न आपणा सर्वांना विचारायचा आहे. गेल्या तीस वर्षामध्ये अनिर्बंध रामराजे साहेब, आम्ही सर्व मंडळी, तुम्ही त्यामध्ये आहात, या सर्व मंडळी आपण त्या ठिकाणी कामं करत असताना, विकासाची कामं करत असताना, सत्ता हातात असताना कधी ह्या फलटण तालुक्याच्या शांततेला कधी भंग झाला, कधी ह्या फलटण तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला, कधी ह्या फलटण तालुक्यामध्ये पोलीस स्टेशनच्या माध्यमातून राजकारण करण्यात आलं, कधी या फलटण तालुक्याच्या माध्यमातून दादागिरीचं राजकारण करण्यात आलं, असं एक तरी उदाहरण आपल्याला दिसून येतं. सर्वात महत्वाचं आपण गेल्या तीस वर्षात काय साध्य केलं असेल तर फलटण तालुक्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यामध्ये आपल्याला यश मिळाले. पूर्वीचं जे फलटण तालुक्याचं राजकारण समजलं जात होतं, गटातटाचं राजकारण, एकमेकाच्या लग्नालाही न जाण्याचं राजकारण, इतक्या पराकोटीच्या टोकाला गेलेलं राजकारण आपण त्या ठिकाणी थांबवलं आणि त्या ठिकाणी विरोधकालाही सन्मान दिला. कधी विरोधकाला रामरायांनी सन्मान दिला नाही, आम्ही सन्मान दिला नाही, अशी एखादी तरी घटना आपल्याला दाखवता येत. विरोधकाचाही सन्मान ठेवून त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये शांतता कशी आपल्याला राखता येईल अशा दृष्टिकोनातून नेहमी प्रयत्न झालेला आहे. आपल्याला कदापि विसरता येणार नाही. आणि ती शांतता आणि तशा प्रकारचं गटातटाचं राजकारण थांबवण्यामध्ये शंभर टक्के यश रामरायांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलंच आहे. पूर्वी फलटण तालुक्यामध्ये थट्टा होत होती, काय तुमचा फलटण तालुका, काय फलटण तालुक्यातलं राजकारण आहे? फलटण तालुक्यामध्ये गटातटाच्या राजकारणाची थट्टा बाहेर होत होती, ती पूर्णपणे थांबवण्यामध्ये यश मिळालं. फलटण तालुक्यामध्ये अनेक असलेल्या संस्थांची परिस्थिती काय होती, ते एक एक संस्था दुरुस्त करायला किती काळ लागला. श्रीराम सहकारी साखर कारखाना दुरुस्त करता करता आमची जवळपास पंधरा वर्षे गेली. आज आम्ही तो म्हणू शकतो की त्याला आज एक रुपयाचं कर्ज नाही. आज आपण कुठं अठराशेनी गाळणार, आज पाच हजारनी गाळायला सुरुवात केली. म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आपल्या असणाऱ्या संस्था ह्या सुस्थितीत आणण्याच्या दृष्टीने पावलं उचलली गेली. या फलटण तालुक्यातल्या संस्था या सुस्थितीत आणल्या. आज फलटण तालुक्यामध्ये ऊस उत्पादक असेल, दूध उत्पादक असेल, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या उत्पन्नाला हा योग्य भाव देऊन त्या ठिकाणी न्याय मिळतो का मिळत नाही याचं उत्तर मला. ज्यावेळेला रामदेव साहेब आमदार झाले, तीस पस्तीस हजार फलटण तालुक्यामध्ये दुधाचं उत्पादन होतं. अनेक शेतकरी आले आणि म्हणाले की आम्हाला काहीतरी तुम्ही सोय लावून द्या, नाहीतर आम्ही या दुधाचं करायचं काय. एक दिवस त्यांचं आता नावच घेतो, बाळासाहेब खलाटे दुधाचा कॅन घेऊन आले आणि माझ्या समोर ठेवला, आता ह्याचं काय करायचंय बघा. तिथून सुरुवात झाली. जे काय घडलं ते तुमच्या समोर आहे. आज फलटण तालुक्यामध्ये, एकट्या फलटण तालुक्यामध्ये तीन लाख लिटर दुधाच्या वर दुधाचं उत्पादन आपला शेतकरी घेत आहे. हे आवर्जून सांगितलं पाहिजे. हा विकास आहे नाही तर काय? ग्रामीण भागाचा पैसा पोचलाय का पोचला? ऊस बाहेर टाकायची वेळ होती, आज ऊस आपल्याला आपल्या कारखान्यालाच देण्याची भावना त्या ठिकाणी आहे. किंबहुना बाहेरचा ऊस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागातील कारखानदारीला मिळतो. साखरवाडीचा बंद पडलेला कारखाना रामरायांनी त्या ठिकाणी चालू केला आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की सर्व विकास कामं ह्या तालुक्याला पुढे नेण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी कष्ट घेऊन केलेली आहेत का नाही असा खरा प्रश्न आहे. म्हणायला फार सोपं आहे, केलं का? गेल्या काही दिवसापूर्वी फलटण तालुका मला वाटतं जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, जगामध्ये प्रसिद्ध झालाय. आणि हे विरोधकांचं षडयंत्र आहे. आता विरोधक कोण मला माहित नाही, आणि एवढा प्रचंड षडयंत्र करणारा विरोधक की ज्यामुळे तालुक्यामध्ये तुमची प्रसिद्धी व्हावी, हे कसं शक्य आहे? आपली ताकद कुठपर्यंत? आणि संपूर्ण देशामध्ये, राज्यात सोडा देशामध्ये, मला वाटतं राहुल गांधीला आता कोणी फोन करून सांगितलं मला माहित नाही. अहो, हा विषयच असा होता, अत्यंत दुर्दैवी विषय. कशामुळे झालं, काय झालं याचा तपास पोलिसांनी योग्य रीतीने करावा. त्या ठिकाणी एस I टीची स्थापना आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे, त्याच्यामार्फत व्हावा एवढीच माफक अपेक्षा आहे. त्याच्यामध्ये कुणाला गुंतवायचं आणि कुणाचं तरी नाव घ्यायचं, नसताना नाव घ्यायचं, अशी अजिबात आमची भावना नाही आणि ती कधी नसणार आहे. आणि ह्या ठिकाणी बसलेल्या कुणीही कुणाचं नाव घेतलेलं नाही.
तपास फक्त योग्य रीतीने चालावा, हा तपास योग्य रीतीने चालावा एवढीच माफक अपेक्षा. आणि जे काय घडलं ते एवढं दुर्दैवी आहे. कुणाची चूक आहे, कशामुळे घडलं, ते पोलीस यंत्रणा आहे ना त्या ठिकाणी, एस I T स्थापन केली आहे ना, ते माहिती घेतील. त्यामधून इतर काही गोष्टी आल्या त्या कोणी आणल्या, त्या आपोआपच आल्या, कोणी आणण्याचीच गरज नव्हती. ज्याचं जळतंय त्याला त्याचं भोगावं लागतंय, तो येणार पुढं, तो काय येणार नाही. याचा अर्थ कोणीतरी आता एकाला मी सांगेन, दुसऱ्याला रामराजे सांगतील, तिसऱ्याला दीपकराव चव्हाण सांगतील, सगळ्यांनाच. अहो तिथं आगवणे तर कुणाचे कार्यकर्ते आहेत, कुणाचे उमेदवार होते, जग जाहीर आहे, त्यात काय. आता त्यांना सुद्धा काय आता रामराजेंनी जेलमध्ये बसून फोन केलाय काय काय आता मला शंका यायला लागली. म्हणजे अत्यंत हास्यास्पद, स्वतःवरच आलेलं कुठंतरी दुसऱ्यांमुळे घडतंय आणि त्यांच्यामुळे तालुका बदनाम होतोय. तालुका बदनाम होतोय याची कारणं शोधून काढायची वेळ आली. गुंडगिरी आणि दादागिरीमुळे तालुका हा बदनाम होतोय. पोलीस स्टेशनचा त्या ठिकाणी पूर्णपणे वापर करून खोट्या केसेस घालण्यामुळे तालुका बदनाम होतोय. या ठिकाणी जानकर आहेत, त्यांच्यावर खोटी केस होती का नव्हती? आणि तुमच्या जोडीला असणारे कुठे, त्यांच्यावरही खोटी केस होती. नाही, जानकरांवर एकट्यावर नव्हती, पांडुरंग उंजोट्यांवर होती. हे गेल्या तीस वर्षात असं कधी घडलं? मी कुठल्या कार्यकर्त्यांना, रामरायांनी कुठल्या कार्यकर्त्याला सांगितले जा स्वतःवर वार करून घे, ऍडमिट हो आणि अमक्या अमक्याची नावं घे. ही आता बोलायची वेळ आलेली. बोलायला काय, तालुका शांततेत जावा, त्या ठिकाणी सत्ता आज आहे उद्या नाही. कोणी उद्या त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असेल, आमदार असेल, खासदार असेल, आज काय जनता ठरवणार आहे. तुम्ही आम्ही काय एकटेच दोघं तिघं आम्ही काय ठरवणार नाही, जनता ठरवणार आहे. हे कालचक्र हे बदलत राहील. परंतु हे होत असताना त्या ठिकाणी प्रेमाने माणसं जिंकायला पाहिजे, दडपशाहीने माणसं नाही. या ठिकाणी बोलत नाहीत, पण अनेकांना माहिती आहे, आप्पांना, मिलिंद आप्पा तुम्हालाही माहिती आहे माणसं कशी या ठिकाणी. मग तुझं बघतो, हा प्लॉट आहे तुझा, काहीतरी तुझी गडबड झालेली आहे, आता आणतो तिथं, नाहीतर येतो का माझ्या. झालंय का झालं नाही सांगा ना, प्रेमाने काय घडलंय? आणि हे जर खोटं असलं तर तुम्ही जाहीरपणे सांगा की संजू बाबा खोटं बोलतात. तुम्हालाही माहिती आहे मला कधी खोटं बोलायची सवय नाही, विरोधक असला आणि त्याचं बरोबर असलं तर मी बरोबरच म्हणणार. हे सर्व तुमच्या कृत्यांमुळे घडतंय, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं खापर दुसऱ्यावर कुठं फोडायला निघालाय? ते पोलीस स्टेशनला बाजूला ठेवून प्रेम, माणसं प्रेमाने जिंका. त्या ठिकाणी कशाला कुणाला वाईट करावं लागेल, कशाला कुणावर केसेस करावे लागेल. कारखाने आम्ही चालवतो, दत्त इंडिया सुद्धा आहे.
कारखाना चालवत असताना त्या ठिकाणी अनेकदा जे काही बीडचे कॉन्ट्रॅक्टर असतील, इतर भागातले असतील, त्यांच्याकडे दिलेले पैसे त्यांचे कामगार कॉन्ट्रॅक्टरला फसवतात. कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी ज्यांनी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतला असतं त्याचे पैसे देत नाहीत, कारखान्याचे पैसे देत नाहीत. किती केसेस श्रीरामनी केल्यात जरा माहिती घ्या, किती केसेस दत्त इंडियानी केल्यात माहिती घ्या. कधी कुणाला आणलंय आणि त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी ठोकले, मारले आणि पैसे वसुलीचा कायद्याच्या विरोधात जाऊन काम केलं याची माहिती घ्या. अहो शेवटी व्यवसाय करायचा आहे. आज मी एकाला ठोकला की उद्या येणारच नाही माझ्याकडे, कुणीच येणार नाही. शेवटी व्यवसाय करायचा आहे, व्यवसाय त्यांच्यावरती अवलंबून आहे, ऊसतोड कामगारांवर अवलंबून आहे. आणि जर व्यवसाय करायचा असेल तर त्या ठिकाणी कमी जास्ती प्रमाणामध्ये आपल्याला आपल्याला त्या ठिकाणी त्या पद्धतीनेच कामकाज करावं लागतं, कारण तो व्यवसाय. आज साखर उद्योग असेल, दूध उद्योग असेल, हा व्यवसाय. एखादा फ्रॉड माझ्याकडे झाला तर त्याला कायदेशीररित्या नोटीस देऊन आम्ही घरी घालवतो, त्याला काय मारत वगैरे नाही, काय असेल ते पोलीस स्टेशनला त्याला होईल ती शिक्षा होईल. नाहीतर चुकीचं काय घडलं तर त्या ठिकाणी एक आणखी एक एका साखर कारखान्याचं उदाहरण आहे, काहीतरी करायला गेली आणि ती गेलं वर, माहिती आहे तुम्हाला. त्यामुळं जपून राहूनच कामं करावी लागतात. आणि व्यवसायात तुम्हाला सगळ्यात महत्वाचं त्या ठिकाणी स्वतःचं गुडविल वाढवावं लागतं, गुडविल जपावं लागतं. त्यावेळेला तो व्यवसाय आपल्याला चांगल्या पद्धतीने होत असतो, हे लक्षात घेण्याची आवश्यकता. ही काही दंडेलीशाही नाही, दडपशाही मार्गाने कुठला व्यवसाय होऊ शकत नाही, गुडविलच्या माध्यमातूनच व्यवसाय होत असतो. आणि त्यामुळं कुणीतरी काहीतरी करायचं, उद्योग करायचे आणि मग ते अमक्यामुळे झाले तमक्यामुळे झाले. या ठिकाणी आता पप्पू शेख मला दिसत नाहीत, त्यांच्यावर सुद्धा केस होती, ते तर बिचारा घरी झोपला होता तरी त्याचं नाव घ्या. या गोष्टी कोण करते याची माहिती घ्या ना. अहो ते आगावणे वगैरे तुमचे ते ते काय बोलते ते तुम्ही आणि ते जाणून घ्या. त्यांच्यावर काय अन्याय झाला, त्यांनी तुमच्यावर काय केलं, हा तुमचे विषय, त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. परंतु जे आमचे कार्यकर्ते त्यांच्यावर सातत्याने कुठे केसेस होतात त्याचं काय? या ठिकाणी मला गायकवाड, अक्षय गायकवाड दिसत आहेत. बाचाबाची झाली की चेन स्नॅचिंग, त्या ठिकाणी कोरेगावमध्ये ते बंडू साळुंके होते, संजय साळुंके आणि विकास, एक पंचायत समितीचे उपसभापती, दुसरे त्यांच्या मिसेस जिल्हा परिषदेच्या सदस्य, दरोड्याची केस आहे त्यांच्यावर.
आता हे अशी जर लोक दरोडे टाकायला लागणार असतील आणि तशा जर केसेस होणार असतील तर हे वातावरण कोण बिघडवतं, नेमकं कोण बिघडवतंय याचा खुलासा मला. हे वातावरण कोण बिघडवतं? याच्या आधी कधी कुठल्या पदाधिकारीवर सोडा, कुठल्या कार्यकर्त्यावर अशा प्रकारची खोटी केस कधी झाली? एकही केस काढून दाखवा. रामरायांनी करायला सांगितले, मी करायला सांगितले, दीपकराव चव्हाण पंधरा वर्ष त्या ठिकाणी आमदार होते, त्यांनी करायला सांगितले. हे वातावरण बिघडवायचं काम कोण करतंय त्याचा तपास त्यांनी घ्यावा. त्यांनी वातावरण बिघडवायचं, संपूर्ण देशामध्ये फलटणची आबरू निघायची आणि विरोधकांमुळे निघते. आता तुमच्यामुळे, तुमच्या कर्तृत्वामुळे जर आबरू निघत असेल तिथे इतरांच्यावरती खापर फोडण्यात काय अर्थ आहे? फार काय मी या विषयावर बोलू इच्छित नाही, पण सातत्याने हाच विषय तुम्ही म्हणतो. माई मंडळींना मला वाटतं टी आर पी वाढवायला ह्या विषय सोडून दुसरा काही फारसा विषय नाही. अर्थात तुम्हाला काही मी दोष देत नाही, तो तो आता असा प्रकारचा एक आता पाय पायंडाच पडलेला आहे. आणि असं काही कुठेही घडलं तर संपूर्ण परिसरामध्येच नव्हे तर त्याच्या बाहेर जाऊन संपूर्ण राज्यात सगळ्या दूरच अशा प्रकारचं त्या ठिकाणी लोकांमध्ये असलेला राग त्या ठिकाणी बाहेर येतोच. मस्साजोगला झालं देशमुखांच्या बाबतीत राग आलाच लोकांचा बाहेर, त्याला काही कोणी सांगायला गेलं नव्हतं की तुम्ही त्या ठिकाणी अमुक अमुक आहेत त्यांना विरोध करण्यासाठी राग व्यक्त करा, हा काही विषयच नव्हता, आपोआपच तो येतो. आता एका तरुण मुलीची जर त्या ठिकाणी अशा प्रकारे जर त्याचा शेवट होत असेल तर कुठंतरी लोकांना राग आणि त्याचा उद्वेग हा येणारच आहे. आता दुर्दैवाने तुमचं कुठं नाव आलं असेल नसेल मला माहित नाही, तर त्यावरून प्रश्न विचारले जाणारच आहेत. नसेल तुमचा काही संबंध तर काहीच होणार नाही. आम्ही काही कुणाची नावं घेत नाही, हा गैरसमज आहे. कुणालाही काही सांगायचा विषय नाही. जे काही घडतंय हे एखादी प्रक्रिया घडल्यानंतर त्यावरती ज्या प्रतिक्रिया येत राहतात, ज्याला कुणाला अडचणी झाल्या असतील, ज्याचं कुणाचं त्या ठिकाणी जळलं असेल तर ते राग तो बाहेर येणार आणि ते चाललेलं आपल्याला दिसते, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. फार वेळ घेत नाही, कारण आपल्या क्रिकेटच्या महिला फायनलमध्ये पोचलेल्या आहेत आणि मलाही कल्पना आहे की आपल्याही सर्वांना आणि रामरायांना स्वतःला सुद्धा स्वतःला सुद्धा फायनलची मॅच म्हटल्यानंतर आपल्या महिला क्वचितच फायनलला मला वाटतं तिसऱ्यांदा पोचलेल्या आहेत आणि त्या जिंकतील अशी अपेक्षा आपल्या सर्वांना आहे, त्यामुळे त्या जिंकताना आपल्याला सर्वांना पाहायचं आहे. म्हणून मी आपला वेळ न घेता या ठिकाणी चांगली कामं आपण सर्व या ठिकाणी फलटण तालुक्यामध्ये, फलटण शहरामध्ये, आपल्या वॉर्डामध्ये ही सर्व नगरसेवक मंडळी करत आहेत. मी त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपणा सर्वांना शुभेच्छा देतो, आपणा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. आणि श्रीमंत रामराय साहेबांना विनंती करतो.